नमस्कार मित्रांनो, आशा करतो तुम्ही सर्व निरोगी आणि फिट असणार. रोज नियमितपणे जिममध्ये उत्तम पद्धतीने चांगला देखील वर्कआउट करतो आपण. मसलमध्ये मग मसल साईजमध्ये हवी तशी प्रोग्रेस होत नसल्याने आपण बऱ्याच वेळा निराश देखील होतो. असे अनेक मित्र वारंवार तक्रार देखील करत असतात. सर्वप्रथम आपण समजून घेऊ मसलची साईज म्हणजे मसलची प्रोग्रेस का होत नाही. नंबर 1, व्यायाम करून मसल्स रिकव्हरीला आपण पुरेसा वेळ न दिल्याने मसल्स चांगल्या पद्धतीने ब्रेकडाऊन होतात आणि ही ब्रेकडाऊन आपण जर रिकव्हरीला दिली नाही तर आपली मसल ग्रोथ चांगल्या पद्धतीने होणार नाही. नंबर 2, व्यायाम करून जर आपण चांगल्या पद्धतीने प्रोटीन घेतलं नाही तर आपल्या मसल्सची रिपेअर चांगल्या पद्धतीने होणार नाही आणि पुरेशा प्रमाणात आपण प्रोटीन शरीराला दिले नाही तर आपली मसल चांगल्या पद्धतीने देखील प्रोग्रेस होणार नाही. नंबर 3, पुरेशा प्रमाणात झोप नसल घेतल्याने आपण आपल्या शरीराची व आपल्या स्नायूंची झीज भरून निघणार नाही. परिणामी आपण दिवसभर थकवा आपल्याला जाणवेल. यासाठी आपल्याला मसल्सची रिकव्हरी आणि रिपेअर करण्यासाठी झोप खूप गरजेची आहे. किमान आपण रोज 6 ते 7 तास झोप घेतलीच पाहिजे. नंबर 4, आपण जिममध्ये अनेक मित्र बघतो की ते चुकीच्या फॉर्म अँड टेक्निकनी एक्सरसाइज करतात आणि परिणामी त्यांना चांगले रिझल्ट्स देखील मिळत नाही. म्हणजेच प्रॉपर मसल ॲक्टिवेशन आपल्याला होत नसेल तर आपल्याला चांगले परिणाम देखील मिळणार नाही. याचमुळे आपली मसल्स ग्रोथ चांगल्या पद्धतीने देखील होणार नाही. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी, चांगल्या गोष्टी आपण आपल्या वर्कआउटमध्ये आणून आपल्या मसलची चांगली प्रोग्रेस कशी करता येईल हे आपण बघूया. नंबर 1, व्यायाम करत असताना आपण आपलं वेट म्हणजे वेट लिफ्टिंग कॅपॅसिटी हळूहळू वाढवावी. जर आपली वजन उचलण्याची क्षमता हळूहळू वाढली तर आपण आपली मसल्स प्रोग्रेस म्हणजे प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड चांगल्या पद्धतीने करू शकतो. याच गोष्टीला प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड देखील म्हणतात. म्हणजेच मसल्स ग्रोथ त्याच्या पद्धतीने व मसल टेन्शन चांगल्या पद्धतीने हेवी लिफ्ट केल्याने होते. नंबर 2, चांगला व्यायाम करून जर आपण हाय प्रोटीन डाएट रोज घेतला तर आपण आपल्या मसलची ग्रोथ व रिपेअर चांगल्या पद्धतीने करू शकू. किमान आपल्या बॉडी वेट एवढे प्रोटीन आपण प्रत्येकाने घेतले पाहिजे. उदाहरणार्थ, जर माझे वजन 75 किलोग्राम असेल तर मी रोज माझ्या डाएटमध्ये 75 ग्राम एवढे प्रोटीन रोज घेतले पाहिजे. म्हणजे माझ्या वजनाच्या मल्टिप्लाय बाय 1 म्हणजे वेट एवढे प्रोटीन आपण रोज सेवन केले पाहिजे. नंबर 3, मित्रांनो, तुम्ही जिममध्ये कुठलाही बॉडी पार्ट ट्रेन करा, chest, back, bicep, shoulder, legs, calves, deadlift इत्यादी कुठलाही बॉडी पार्ट ट्रेन करा, परंतु ते फॉर्म अँड टेक्निकनी करा. योग्य पद्धतीने जर तुम्ही वर्कआउट केला तर तुम्हाला हवे तसे चांगले परिणाम देखील मिळतील व तुमची प्रोग्रेस तुम्हाला चांगली दिसेल.
यासाठी तुम्ही तुमच्या ट्रेनरकडून चांगला बॉडी फॉर्म म्हणजे बॉडी पॉश्चर ट्रेनरकडून करेक्ट करून घेत चला आणि ट्रेनरकडून तुम्ही ह्या गोष्टी शिकून घेतल्या तर तुम्हाला इंजुरी फ्री चांगला वर्कआउट देखील करता येईल. नंबर 4, जर तुम्हाला चांगले रिझल्ट्स हवे असतील तर तुम्ही तुमच्या डाईट, वर्कआउट, झोप या इत्यादी गोष्टी व्यवस्थित प्लॅन केल्या गेल्या पाहिजे. त्याचबरोबर प्रॉपर टेक्निक वर्कआउटनी केल्याने आपले मसल्स चांगल्या पद्धतीने ॲक्टिवेट होतात आणि चांगल्या पद्धतीने टेन्शन देऊन त्यांची ग्रोथ व रिपेअर चांगल्या पद्धतीने देखील करू शकतो. यासाठी आपण आपल्या ट्रेनरचा, आपल्या डायटिशियनचा सल्ला जरूर घ्या व आपल्या डाईट, वर्कआउट, झोपमध्ये कन्सिस्टन्सी व नियमितपणे या गोष्टी पाळा. जर तुम्ही ह्या गोष्टी व्यवस्थित पाळल्या आणि त्याचबरोबर पेशन्स जर ठेवल्या तर तुम्हाला तुमच्या गोलवर नक्कीच तुम्हाला प्रभुत्व मिळवता येईल व तुमचे गोल लवकरात लवकर तुमचं टार्गेट अचीव तुम्ही करू शकाल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर K&K या यूट्यूब फिटनेस चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.